हाय फ्रेंड्स, तर हो का वातावरण कसं झालं आहे पावसाचं तुम्हाला दाखवती. कपडे वाळत टाकल्यात हो का. काल पण पाऊस येत होता सकाळचा. पावसाचं सगळं वातावरण झालेलं आहे हो का. कसं वातावरण झालं, छान वाटते. चार पाच दिवस मी व्हिडिओ बनवले नव्हते, बॅलन्स संपला होता माझ्या फोनमधला त्याच्यामुळं, आणि बॅलन्स पण नव्हता टाकला. थोडं म्हणलं तीन चार दिवस फोन बंद करून रिलॅक्स बसावं म्हणून कोणाला कॉल पण केला नाही आणि व्हिडिओ पण बनवला नाही, शॉर्ट पण आणि लाँग पण. आणि वातावरण छान मी एन्जॉय करत होती, मस्त वाटत होतं हो का. गॅलरीतनं एकदम छान वाटत होतं. ते खाली कपडे पडले ते माझा मुलगा आणि मिस्टर गेले तर आणायला. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इकडचं वातावरण कसं वाटलं पावसाचं ते नक्की कमेंट करून सांगा. झाड पण किती छान दिसते, खूप छान दिसते आणि बिल्डिंग्स पण खूप छान दिसते ते गॅलरीतनं, बघू शकता तुम्ही. जांभळं पण आलेले आहेत झाडाला, पण हिरवी आहे हो का, दिसणार नाहीत लवकर. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.